दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
चिंचवे ग्रामपंचायत येथील ग्रामसेवक एन.जी. शिरसाट साहेब यांचा निरोप समारंभ व सत्कार संपन्न. देवळा तालुक्यातील चिंचवे ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक श्री एन.जी. शिरसाट साहेब यांची पदोन्नती बदली झाल्याने त्यांचा आज दिनांक 5 मार्च बुधवार रोजी चिंचवे ग्रामपंचायत व ग्रामस्थांकडून शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देत निरोप समारंभ करण्यात आला. सर्वप्रथम त्यांचे चिंचवे येथे आगमन होताच चिंचवे जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थिनींनी लेझिम पथकाकडून स्वागत सत्कार केला. तर चिंचवे ग्रामपंचायतमधील कर्तव्यदक्ष ग्रामसेवक श्री एन.जी. शिरसाट यांनी गेली 8 वर्ष ग्रामपंचायतीचा कारभार पारदर्शी पार पडला. मात्र त्यांची बदली झाल्याने त्यांचा ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थांच्या वतीने निरोप समारंभ पार पडला. यावेळी चिंचवे गावातील भूमिपुत्र सुरज समाधान दैतकर व शुभम मोहन मोरे यांची अग्निवीर GD तसेच टेक्निकल पदासाठी भारतीय सैन्यदलात निवड झाल्याबद्दल त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन सर्वांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. चिंचवे गावातील सौ शुभांगी स्वप्नील पवार यांची मनमाड नगरपालिकेमध्ये प्रायमरी शिक्षिका म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचे ग्रामपंचायत व ग्रामस्थांकडून सत्कार करण्यात आले. यावेळी चिंचवे ग्रामपंचायतीमध्ये नवीन पदभार स्वीकारत तत्पर ग्रामसेवक सौ व्ही.डी. पाटील मॅडम यांनी चार्ज घेतल्याने त्यांचाही सर्वांच्या वतीने सत्कार व स्वागत करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष वैशाली योगेश पवार यांनी यावेळी प्रस्तावना केली. उपसरपंच नानाजी मोरे सर, शरद पवार यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रामपंचायत कर्मचारी श्री सुनील केदा पगारे यांनी केले. यावेळी लोकनियुक्त सरपंच वैशाली योगेश पवार, उपसरपंच नानाजी मोरे, सदस्य बायजाबाई पवार, नर्मदाबाई पवार, नितीन वाघ, शीतल पवार, रेखा पवार, भाऊसाहेब पवार, उज्ज्वला गांगुर्डे, दयाराम मोरे, गणेश गांगुर्डे, ग्राम रोजगार सेवक संतोष पगारे, शिपाई मोहन पवार, माजी सरपंच रवींद्र पवार, हेमंत पवार, दिगंबर पवार, आबा वाघ, पोलीस पाटील सुरेश वाघ, प्रवीण पवार, दादा पवार, लखन शिंदे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
ते आपल्या सन्माननीय अधिकारी ग्रामसेविका मॅडम, पाटील मॅडम आणि ज्यांना आपण निरोप देतो आहोत तसे आमचे शिरसाट साहेब. मी आमचे असं बोललो, याच्यामध्ये फार काही आहे, कारण गेल्या 1-1.5 वर्षापासून, तसं 8-9 वर्षापासून ते आमच्या संपर्कात आहेत, आम्ही आहोत. कोणीही एखादी व्यक्ती या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये असं तावातावात जर आली असेल तर काही मिनिटांमध्ये त्यांना शांत करण्याची कला त्यांच्यामध्ये फार मोठी होती आणि ते करायचे.
मी वासंती दिलीप पाटील गेल्या 18 वर्षापासून ग्रामसेवक या पदावर कार्यरत आहे. 2007 पासून तर 2010 पर्यंत आणि 10 पासून 14 पर्यंत ग्रामपंचायत इसगाव, वराळे आणि गिरनारे या ठिकाणी मी कार्यरत होती. फक्त चिंचव्याचा समाजसेवा करण्याची आतापर्यंत संधी लाभली नाही आणि ग्रामसेवक पद हे म्हटलं तर पगार घेऊन समाजसेवा करण्याचं पद हे आहे. इतर लोक विना कुठल्याही मानधन असो किंवा विना कुठल्याही मोबदल्याचं समाजसेवा करत असतात आणि आम्हाला ही शासनाने म्हणा की आमची पुण्याई म्हणा वडिलोपार्जित की त्याच्याने आम्हाला समाजसेवा करण्याची एक संधी मिळालेली आहे. आणि जास्त
गावाला मी आज इथून सोडून जात आहे. काय सर्वांना ज्यावेळेस माझी पदोन्नती झाली, मला एक आनंद कमी झाला, परंतु दुःख जास्त झालं. का चांगल्या या प्रकारचं गाव मिळणं माझ्या नोकरीमध्ये, म्हणजे मी आज 21 वर्ष सेवा केली, तर या 21 वर्ष सेवा कालखंडामध्ये इथे जे 7, 8, 9, 10 वर्ष काम केलं, तर इतका खूप पहिल्या दिवसापासून हाच उत्साह होता. मला माहित होतं सुनील आज काहीतरी वेगळा कार्यक्रम करेल आणि त्या हिशोबाने तुम्ही माझा निरोप समारंभ करताय. तर मी जेव्हा 2014 मध्ये देवळा तालुक्यामध्ये आलो, तर त्यानंतर त्यावेळेस आपले डॉक्टर प्रशांत पवार त्यांच्या संगीताताई सरपंच होत्या. डॉक्टरांनी तेव्हा मला म्हणजे आणण्यासाठी अगोदर नाखुश दाखवली होती, परंतु जेव्हा त्यांना कळालं का बाबा भाऊसाहेब चांगले आहे आपल्या याच्यातले, मग तेव्हाही त्यांनी केदारनाथाकडं त्यांना शिफारस करून मला इथं घेतलं होतं. परंतु जेव्हा आलो त्यानंतर गावामध्ये.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.